सचिन ढवळे आज उमेश चव्हाण मनीष रा इथे आलेला उमेश चव्हाण आठ तर समीर शेखरी भैरव आणि येणार आहेत त्या किराण दौ पुढे खटपेटच्या गोष्टीचा कायदा उमेश चव्हाण पहिला फक्त उमेश चव्हाण जोडीदार आला आपला लय उशिरानं आल्यावर काय ते होणार नाही का नोंद द्या बैरू माने आणि समीर शेख पाच मिनिटात आधी येते यात आपली कुस्ती कॅन्सल होईल बैरू माने आणि समीर शेख उमेश चव्हाण आत या वारंवार पुकारलंय उमेश चव्हाण आपण आत या ही कुस्ती एकोण हजार रुपये इनामाची आहे समस्त ढवळे परिवार साडे यांच्या वतीनं उमेश चव्हाण आत या उमेश चव्हाण आत या चव्हाण येतो शंकर शंभू ढवळे महन शंभू ढवळे विमराव दामोदर ढवळे गोकुळ निवृत्ती ढवळे कैदासशिव सोपान नामदेव ढवळे यांचे स्मरणार सतीश सोमनाथ सतीश सोपान ढवळे चंद्रकांत जगन्नाथ ढवळे यांच्या वतीनं ही एकावन्न हजार रुपये इनामाची गोष्ट राखते आहे बैरुमाने आपल्याला वारंवार पुकार दिला समीर सेख कुस्ती कॅन्सल झाल्यावर स्वतः तुम्ही जबाबदार राहणार बैरुमाने उमेश चव्हाण येतोय का नाही उमेश चव्हाण येणार आहे का नाही पटाला लागलेला आहे मोहीन पटेल त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न भरत चव्हाण करायला लागलेला उमेश चव्हाण आकड्यावर आलेला आहे था था। उमेश पुढे जावा गाव उठून जायच्या तयारीत आहे उमेश कपडे काढून आज जावा एवढा उशीर केल्यावर लोकांनी कशासाठी आपल्याला आता साधी घेतली कुस्ती तुम्ही कुठले हे सुद्धा या गावाला माहित आहे आपली कुस्ती घेतली म्हणणे आपल्याकडे किती नंबरच बसावं लागते मनीष त्याला घेऊ पुढं दवळे परिवार आज जावा दवळे परिवार आज जावा ايه कुस्ती चालू कराती डोळे परिवाराच्या वतीनं कुस्ती गैरव माने येणारे नसतात तोरमाने चालू करा चालू करा आग सगळ्यांनी सगळ्यांनी सला भेटी घे चालू कराची कुस्ती चालू कराची कुस्ती कंपनीच्या कष्टीमध्ये कुस्ती